प्रेम प्रकरणातून जन्मदात्याकडून मुलीचा गळा दाबून खून, पित्यानं केला होता आत्महत्येचा बनाव. मुलीच्या प्रेमसंबंधामुळे समाजात बदनामी होईल या भीतीनं जन्मदात्या पित्यानं स्वतःच्या मुलीच्या झोपेतच गळा दाबून खून केला. नंतर आत्महत्या केल्याचा बनाव करत पित्यानं मुलीचं शव लोखंडी अँगलला लटकून मुलीनं गळफास घेतल्याचं रचलेलं षडयंत्र पोलीस तपासात उघड झाले असून बदनापूर पोलिसांनी या निर्दयी पित्याला बेड्या ठोकल्या. पाच सप्टेंबरच्या रात्री बदनापूर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक संतोष कुकलारे हे रात्रगस्तीवर असताना दावलवाडी इथे एका मुलीनं गळफास घेतल्याची माहिती त्यांना मिळाली. त्यामुळे लागलीच घटनास्थळी पोहोचले. मात्र त्या ठिकाणी त्यांना ही आत्महत्या नसून घातपात झाल्याचा संशय आला. त्यांनी लगेच पोलीस निरीक्षक एम टी सुरवसे यांना माहिती देत मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी रुग्णालयात पाठवला. शवविच्छेदन अहवालात गळा दाबून खून केल्याचं निष्पन्न झाल्यानं पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली असता मृत मुलीचं प्रेमसंबंध असल्याचं निष्पन्न झाले. गावात बदनामी होईल म्हणून मुलीचे वडील हरी बाबूराव जोगदंड यांनी मुलीचा गळा दाबून खून केल्याचं उघड झाले. पोलिसांनी आरोपी वडील हरी जोगदंड यांना अटक केली असून पुढील तपास एपीआय करेवार या करत आहेत.
पोलीस स्टेशन बदनापूर, जिल्हा जालना हद्दीतील दावलवाडी या गावातून पाच तारखेला रात्री दहा वाजता फोन आला की एका मुलीने अ, स्वतःच्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. आम्ही पोलीस स्टाफसह तिथं जाऊन पाहणी केली असता अ, आम्हाला ती संशयास्पद अ, परिस्थिती वाटली. आम्ही पुन्हा खोलात जाऊन तपास केला असता सदरचं प्रकरण अ, आत्महत्या नसून खून असल्याचे उघडकीस आले. अ, त्याच्या चौकशीमध्ये असं निष्पन्न झालं की हरी जोगदंड, राहणार दावलवाडी, यांच्या अ, मुलीचे एका मुलासोबत अ, प्रेम प्रकरण होते आणि ती गोष्ट त्या वडिलांना मान्य नव्हती. त्यांची समाजात आणि गावात इज्जत अ, गेल्यामुळे अ, त्यांनी पाच तारखेला रात्री मुलगी घरात झोपलेली असताना दोन्ही हाताने गळा दाबून खून केला आणि अ, खून पचवण्यासाठी तिला अ, दोरीने लटकून दिले आणि आत्महत्याचा बनाव केला. पोलिसांनी अ, या प्रकरणामध्ये खुनाचा गुन्हा दाखल केला असून अ, आरोपीला वडील हरी जोगदंड यांना अटक करण्यात आलेली आहे. पुढील तपास एपीआय करेवाड मॅडम हे करत आहेत. धन्यवाद.